येता देखिला.
कथेला सुरुवात झालेली आहे. कालच्या अध्यायामध्ये आपण बब्रुवाहनाचं व्याख्यान हे सर्व ऐकलं आणि त्या बब्रुवाहनाला जिंकल्याच्या नंतर बब्रुवाहनानं काय केलं? अर्जुनापाशी शरणागती पत्करली. अर्जुन मरण पावले होते, पण ते मण्याच्या योगानं, त्या अमृत मण्याच्या योगानं जिवंत झाले. हे सर्व आपण काल बब्रुवाहन व्याख्यानामध्ये ऐकलं. आणि तिथून हा बब्रुवाहन, राजा हंसध्वज, नीलध्वज असे सर्व राजे, वृषकेतू हे सर्वजण मिळून पुन्हा पुढचा मार्ग काय करू लागले, चालू लागले. श्यामकर्ण घोडा पुढे सोडला आणि पाठीमाग सर्वजण त्याच्या मागं जाऊ लागले. पण पुढं अशी एक परिस्थिती झाली की तिकडून एक घोडा येऊ लागला, तो पण श्यामकर्णच होता. मग या बाजूने एक घोडा यायलाय आणि इकडून एक घोडा चाललाय. त्यावेळेस काय झालं?
मयूर ध्वज राजा प्रसिद्ध, जेने केलेला सहा अश्वमेघ, सातवा याग आरंभिला सुबद्ध, घोडा सोडिला पृथ्वीवरी.
जसा धर्मराजाने अश्वमेध यज्ञ केला आणि श्यामकर्ण घोडा भूतलावर सोडला होता पृथ्वी जिंकण्यासाठी, तसा तिकडं मयूरध्वज नावाचा एक राजा होता. त्याने आतापर्यंत सहा अश्वमेध यज्ञ केले होते आणि सातवा यज्ञ त्याचा चालू होता. म्हणून त्या मयूरध्वज राजाने आपला श्यामकर्ण घोडा भूतलावर भ्रमणासाठी सोडला. त्यावेळेस धर्मराजाचा घोडा आणि मयूरध्वज राजाचा घोडा हे आमने सामने समोर आलेले आहे.
ताम्रध्वज त्याचा सुत, आठ अक्षोहिणी दळासहित, पृथ्वीचे राज्य जिंकित त्याच मार्गे पतला.
मयूरध्वज राजाचा मुलगा, त्याचं नाव होतं ताम्रध्वज. ते इकडं मयूरध्वज राजा यज्ञ करायला बसलेले होते आणि ताम्रध्वजाला श्यामकर्ण घोड्यामागं सोड पाठवलेलं होतं, तू ह्याच्या पाठीमागं जा आणि भूतलावरले पृथ्वीचे सर्व राजे जिंक. त्यावेळेस आपलं अठरा अक्षौहिणी सैन्य घेऊन हा ताम्रध्वज राजा निघाला आणि ज्या मार्गाने ज्या मार्गाने हा चाललाय कोण हा ताम्रध्वज, त्याच मार्गाने इकडे अर्जुन सुद्धा आपला घोडा घेऊन येऊ लागलेला आहे.
दोन्ही घोडे मिळाले ताम्रध्वज दृष्टी, देखिले. पार्थाचा घोडा त्या वेळे धरिला मयूर ध्वज सुते.
काय केलं? धर्मराजाचा घोडा समोरून येत असताना ताम्रध्वजानं पाहिलं आणि धर्मराजाच्या घोड्याला ताम्रध्वजाने धरलं. धरल्याच्या नंतर मग आपला बी घोडा त्यानं धरला ताम्रध्वजानं आणि धर्मराजाचाही घोडा धरला आणि दोन्ही घोडे हातामध्ये धरून तो काय करतोय,
पत्र तत्काळ वाचिले मग कुलध्वज प्रधान बोले. ज्याने पूर्वी कौरव आटिले अकरा क्षणी दळासहित.
काय केलं? धर्मराजाच्या घोड्याच्या समोर मस्तकावरती पत्र लिहून ठेवलं होतं. ते पत्र ताम्रध्वज राजानं पाहिलं. त्याच्यावर लिहिलं होतं, हस्तिनापूरचा राजा धर्मराज हे अश्वमेध यज्ञ करत आहेत आणि त्यांचा असा पुरुषार्थ आहे की उत्तर उरग्रहामध्ये काय केलं, किती अक्षौहिणी सैन्य होतं ते? अकरा अठरा अठरा अक्षौहिणी सैन्य होतं, अठरा अक्षौहिणी. एवढं सैन्याचा निपांत केला आणि कुरुक्षेत्रामध्ये आपला विजय मिळवला. आणि असेच हे धर्मराज आता अश्वमेध यज्ञ करायला बसलेले आहेत असं त्या पत्रावर उल्लेख केलेला होता.
तो आला हे वीर पार्थ सवे रक्षी श्री अब्दी जामात. यावर ताम्रध्वज बोलता उत्तम बहुत झाले.
मग त्या पत्रावर लिहिलं होतं की ह्या घोड्याच्या रक्षणासाठी अर्जुन मागून येत आहेत आणि त्यांच्या सोबत भगवान श्रीकृष्ण सुद्धा येत आहेत असं त्या पत्रावर लिहिलेलं या ताम्रध्वजानं वाचलं आणि वाचल्याच्या नंतर तो म्हणतो काही हरकत नाही, यायलेत ना जे यायले ते ठीक आहे, एकदम योग्य असा प्रकार इथं झाले होत आहे किंवा आता ह्या ठिकाणी झालेला आहे असा विचार आपल्या मनामध्ये त्या ताम्रध्वज राजाने केला. आणि हा ताम्रध्वज राजा काय करतोय,
अश्वमेध झाले पूर्ण, आता हे दोन्ही नेऊ श्याम कर्ण. एवं झाले आठ यज्ञ, त्यावर श्रीकृष्ण भेटीला.
मग हा ताम्रध्वज म्हणतोय आनंदाची बातमी आहे म्हटले, आपले सहा अश्वमेध यज्ञ आधीच झालेले आहे. हा म्हणजे आता सातवा यज्ञ चालू आहे. आणि सातवा यज्ञ चालू असताना आपल्याला हा घोडा आता सापडला. कुणाचा? हा धर्मराजाचा. आणि ह्याच्यावर लिहिलं की भगवान श्रीकृष्ण येत आहेत. मग आपण हे सहा अश्वमेध यज्ञ झाल्याच्या नंतर हा सातवा आहे. आणि सात अश्वमेध यज्ञाचं जे पुण्य आहे ते पुण्य भगवान श्रीकृष्ण भेटल्यावर होतंय का आठवा अश्वमेध यज्ञ आपोआप आपल्या हातानं व्हायलाय असं त्या ताम्रध्वज राजाला वाटलं. आणि हा ताम्रध्वज काय करतोय?
धन्य मुच्चे भाग्य आगास आला श्रीरंग, इतुकेने सर्व संग जन्म सार्थक झाले.
हा ताम्रध्वज राजा मनामध्ये विचार करतोय, आपण एवढे हे यज्ञ केले ते पुण्याची प्राप्ती होण्यासाठी केले, पण हे पुण्य प्राप्त करत असताना भगवान श्रीकृष्णाची भेट आपल्याला आता होते. तर मग आपण जे जन्मभर परमार्थ केला, जन्मभर योग्य असा कारभार केला, त्याचं फळ आता भगवान परमात्मा श्रीकृष्णाचं दर्शन झाल्याच्या नंतर मला आता आपोआप प्राप्त होत आहे, म्हणून मी धन्य आहे असा तो ताम्रध्वज राजा मनामध्ये विचार करून बोलू लागलेला आहे.
पार्थास म्हणे मनमोहन, पुढे युद्ध दिसे बहु कठीण. एवढा वीर दारुण बब्रुवाने करभार देतो मयूर ध्वजा.
मग हा भगवान परमात्मा श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे हे अर्जुना, आतापर्यंत आपण युद्ध करत जिंकत आलो किंवा आपलं सर्व राजांना आपण केलं, पण आता मात्र समोरल्या मयूरध्वज राजासोबत युद्ध करणं हे खूप कठीण आहे. ह्या बब्रुवानाचा किती पराक्रम आहे हे तू पाहिलास, पण हा बब्रुवान एवढा पराक्रमी असून सुद्धा हा काय करतो, करभार या मयूरध्वज राजाला देतो. तर हा किती पराक्रमी असेल याचा विचार तू केलास का? आणि अशा ह्या मयूरध्वज राजासमोर युद्ध करणं आपल्याला कठीण जाणार आहे असे या ठिकाणी परमात्मा श्रीकृष्ण अर्जुनाला बोलतात.
सत्वाशील विराद्भुत मयूर ध्वज परम भक्त, नर्मदा तटी याग करीत रत्नपुर नगरी तो.
काय कर म्हणली, रत्नपूर नावाची नगरी आहे. कोणाची? मयूरध्वज राजाची.
हा सत्कर्मी आहे, आचरण शुद्ध आहे, देवावर भक्ती आहे, देवाचा परम भक्त आहे आणि सतत परमात्म्याचं नामचिंतन तो करतो आणि एवढा करत असताना तो पराक्रमी सुद्धा आहे. आणि असा हा नर्मदा काठावर अश्वमेध नावाचा यज्ञ करतो ना, तो काही सामान्य राजा नाही, असे परमात्मा बोलू लागले.
तो युद्ध मांडिले अद्भुत, ताम्रध्वज श्री हरिस बोलत. मी तुझा दे कोणी निर्भय चित्त, युद्ध अत्यंत करीना आता.
मरत्या घोड्यावर जे पत्र लिहिलं होतं ना, पत्रावर लिहिलं होतं की जो कोणी हा घोडा धरेल त्याला युद्ध करावं लागेल. तर मग हा ताम्रध्वज युद्धाला तयार झाला. अर्जुन भग भगवान परमात्मा श्रीकृष्ण समोर उभे राहिले, हातात धनुष्यबाण घातला आणि हा ताम्रध्वज म्हणतो ह्या भगवंताला, भगवंता तुम्ही ह्या अर्जुनाच्या बाजूने समोर आलेले आहात आणि जसा क्षत्रियाचा नियम आहे त्याप्रमाणे मी आता युद्धाला तयार आहे आणि मला काहीतरी तुमची भीती राहिली असती, पण मी आता निर्भय झालो. का झालो? की तारणारही तुम्ही आहात आणि मारणारही तुम्ही आहात आणि आतापर्यंत आम्ही तुमची भक्ती केली आणि साक्षात तुम्ही जर समोर असल्याच्या नंतर मला भीती कशाची आली? तुम्ही जरी मला मारलं तरी मला या ठिकाणी परमात्म्याची प्राप्ती व्हायली आणि नाही मारलं तरी तुम्ही साक्षात मला भेटलेले आहात, म्हणून मला दुःख कशाचंही नाही, असा हा राजा ताम्रध्वज भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला बोलू लागलेला आहे.
ताम्रध्वज चाप ओढून पार्थावरी टाकिले सत्तर बाण.